मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि ह्या मंदिरापर्यंत कसं यायचं ही माहिती घेणार आहोत. तसेच ह्या मंदिरात वाणी विद्यालय खडकपाडा कल्याण या शाळेतील मुलांनी सादर केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा पाहणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात कार्यरत असलेले सचिन दादा भोईर यांच्याकडून मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जेव्हा आपण लोकार्पण सोहळा इथे येत होता, जवळपास येत होता, तेव्हा खूप जबाबदारी वाढली होती. भाऊंच्या आदेशानुसार पूर्ण रात्र रात्र भरून आपल्या सर्व शिवमावल्यांनी, तुमच्या आमच्यासारख्या सर्व शिवमावल्यांनी खूप इथेशी खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
चला ओके, घेतलेला तुमचा घेतला video. Pravin Varkute vlogs, Pravin Varkute, Pravin Varkute येईन दोन दिवसात येईल.
कधीपर्यंत येईल? चॅनलचं नाव, चॅनलचं नाव.
जय शिवराय मित्रांनो, मी प्रवीण वरकुटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे असलेलं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे शक्तिपीठ, तिथे आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि तिथे आपण त्या मंदिराची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आहे मयूर, तो आणि मी, आम्ही दोघे जण आता निघालो आहेत मराडेपाड्याच्या दिशेने. तर चला मग जाऊयात, आपल्या महाराजांच्या मंदिराला व्हिजिट करूयात आणि संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला मग आता निघूयात महाराजांच्या मंदिराच्या दिशेने. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर नेमकं आहे तरी कुठे? तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा गावात आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापर्यंत यायचं कसे? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरापर्यंत येण्यासाठी तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो प्रायव्हेट वाहनाने आलेत तर योग्य राहील. मुंबईपासून हे मंदिर सदुसष्ट किलोमीटर अंतरावर आहे, तर नाशिकपासून हे मंदिर एकशे सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि पुण्यापासून हे मंदिर एकशे एकोणसत्तर किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही गुगल मॅपच्या सहाय्याने ह्या मंदिरापर्यंत सहजरित्या पोहोचू शकता. मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथे पोहोचलो. इथे पार्किंगमध्ये आपण गाडी पार्क केली आहे आणि इथे मागच्या साईडला इथे तुम्हाला नाश्त्याची पण सुविधा आहे, नाश्ता वगैरेसाठी इथे कॅन्टीन पण आहे आणि इकडे मागच्या साईडला इकडे वॉशरूम आहे, तिथे चांगली सुविधा आहे. आणि आता इकडे तुम्हाला मागच्या साईडला दाखवतो, हे बघा, हे आपल्या महाराजांचं मंदिर. तर आता आपण मंदिरात जाणार आहोत आणि संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला मग मित्रांनो, हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, पार्किंगचा एरिया आहे आणि इकडनं आता मंदिराचा हा नजारा तुम्ही पाहू शकता. इकडनं आपल्याला मंदिरात जायचे. चला मग मित्रांनो, मंदिराच्या बाहेरच इथे महादेवाची भव्य दिव्य मूर्ती स्थापन केली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्याच बाजूला इकडनं मंदिरात जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. तर चला मग पुढे जाऊयात.
मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार बेचाळीस फूट उंचीचं असून त्याची रचना किल्ल्याच्या प्रवेशद्वारासारखी आहे.
मित्रांनो, हे पाहू शकता समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिराचं भव्य दिव्य प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता. किल्ल्याच्या स्वरूपात हे प्रवेशद्वार बांधलेलं आहे आणि ह्याच्या बाजूला इकडे पाहू शकता दोन्ही बाजूला भव्य दिव्य हत्ती विराजमान आहेत आणि मावळ्यांची प्रतिकृती इथे स्थापन केलेली पाहू शकता. आणि दोन्ही बाजूला दोन समोरच दोन बुरुज आहेत, ते पाहून आता आपण पुढे जाणार आहोत. हे Pravin Varkute vlogs, Pravin Varkute, Pravin Varkute येईन दोन दिवसात येईन. तर मित्रांनो, आपण आता प्रवेशद्वारातून आत आलेलो आहोत आणि इकडे तुम्ही पाहू शकता हे समोर आपल्या महाराजांचं मंदिर आहे. आणि आपण मंदिर पाहण्याच्या आधी इकडे आजूबाजूला जे काही प्रसंग महाराजांच्या काळातले घडलेले आहेत ते इकडे दाखवलेले आहेत, ते आपण आता पाहणार आहोत आणि मग शेवटी आपण मंदिरामध्ये एंटर करणार आहोत. चला मग जाऊया. तर मित्रांनो, प्रवेशद्वारातून आल्यानंतर इकडे डाव्या साईडने आपण आलो आणि इकडे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे पहिलीच प्रतिमा इथे आपल्या महाराष्ट्रातील संतांची आणि पांडुरंगाची प्रतिमा इथे तुम्ही पाहू शकता आणि त्याची तिथे खाली माहिती देखील दिलेली आहे.
दुसरी प्रतिमा छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांची आहे आणि तिसरी प्रतिमा राजमाता जिजाऊ यांची आहे.
मित्रांनो, या प्रतिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माचा प्रसंग इथे साकारलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि त्याची माहिती इथे खाली दिलेली आहे. मित्रांनो, या प्रसंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची जी शपथ घेतली होती त्याचा हा प्रसंग इथे तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर असे प्रसंग इथे साकारलेले आहेत. शिवकाळात घडलेल्या गोष्टी आज आपल्याला हुबेहूब इथे साकारलेले दिसतात. मित्रांनो, या प्रसंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली तो प्रसंग इथे साकारलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. चला मग पुढे जाऊयात. पुढे आल्यानंतर इथे संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा इथे हे प्रसंग साकारलेला आहे. मित्रांनो, पुढे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता शिवकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे युद्धामध्ये शस्त्र वापरले जायचे त्यांचा इथे संग्रह केलेला तुम्ही पाहू शकता. त्या काळात वापरल्या जाणाऱ्या तलवारी इथे तुम्ही पाहू शकता. हे खूपच सुंदर असं इथे साकारलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील जे क्षण आहेत, ज्या गोष्टी ते आपल्याला आज इथे या मराडेपाड्यामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये हे सगळं पाहायला मिळते.
तटबंदीच्या आत एकूण छत्तीस विभाग आहेत आणि त्या प्रत्येक विभागात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील निवडक प्रसंग माहितीसह साकारलेले आहेत. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग साकारलेले आहेत.
तर मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला मग.
मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन तोफा आणि दोन दीपस्तंभ उभारलेले आहेत. मंदिरासमोरील सभागृह भव्य दिव्य आणि सुसज्ज आहे. तसेच सभागृहाला चारही बाजूने कोरीव खांबांनी सजवलेले आहे. सभागृहाचं छत देखील सुंदर अशा कलाकृतीने सजवलेले आहे.
मित्रांनो, मंदिरामध्ये डाव्या साईडला ते राजमाता जिजाऊंची इथे प्रतिमा आहे, ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि उजव्या साईडला इथे तुळजाभवानी मातेची इथे प्रतिमा आहे, पाहू शकता. मित्रांनो, आपल्या देवाची इथे मूर्ती पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी प्रतिमा इथे साकारलेली आहे. खूपच अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव मंदिर हे आपल्या परिसरामध्ये झालेलं आहे आणि खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंदिराचा गाभारा.
मित्रांनो, आपल्या महाराजांचं मंदिर पाहिल्यानंतर आणि आजूबाजूचे जे इकडनं साईडला पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे काही प्रसंग आहेत ते निवडक प्रसंग इथे साकारलेले आहेत, ते देखील आपण पाहिलेले आहेत. आणि ते पाहून झाल्यानंतर आता आपण इकडनं वर मंदिराच्या आजूबाजूची जी तटबंदी आणि ते बुरुज आहेत ते पाहण्यासाठी इकडनं पायरी मार्गाने आपण वर जाणार. तर चला मग. आणि हे मंदिर तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे पूर्णपणे असं वाटतंय की आपण शिवकाळातच आज आपण आलेलो आहोत, कारण की पूर्ण पाषाणामध्ये बांधलेलं हे मंदिर आणि त्याची जी रचना आहे ती पूर्णपणे आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यांप्रमाणेच आहे. तर चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो, या पायरी मार्गाने वर आल्यानंतर इकडे हा पाहू शकता, हा पहिला बुरुज. एकूण चार बुरुज आहेत, त्यातला हा पहिला तिकडच्या साईडला म्हणजे समोरच्या साईडला दोन आणि मागच्या साईडला दोन आहेत. आणि इकडनं हा मंदिराचा तुम्ही परिसर पाहू शकता, सुंदर असा नजारा इकडनं दिसतोय. तर तुम्हाला मी आता पूर्णपणे या तटबंदीवरनं आपण मंदिराला पूर्ण एक प्रदक्षिणा मारणार आहोत. मित्रांनो, हे मागच्या साईडचा हा तिसरा बुरुज, पहिले दोन समोर मागच्या साईडचे आणि इकडनं आता आपण आलेलो आहे मागच्या साईडला. आणि तुम्ही पाहू शकता मंदिराच्या आजूबाजूला सुंदर असं गार्डन पण आहे, मागच्या साईडची पार्किंग आणि इकडे हे आपलं महाराजांचं मंदिर आणि कळस तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी रचना केली आहे आणि आपण आज हा मंदिर पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
संपूर्ण मंदिर पाहून झाल्यानंतर ऐतिहासिक सहलीनिमित्त मंदिर पाहण्यासाठी आलेल्या वाणी विद्यालय खडकपाडा कल्याण येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेला पोवाडा ऐकण्याची संधी मिळाली.
भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना बांधला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अन अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, अहो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून तो खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरार जी, जिरहा जिरार जी जी जी. खान दावी मान मानेला, खान दावी मान मानेला, कटारीचा वार तर केला, कटारीचा वार तर केला, खान हाता अंगाला, चिरकता हाता अंगाला. खानाचा वार, खानाचा वार चुका गेला. खान खान एडवडला, इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामंदी विछाड केला, पोटामंदी विछाड केला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, त्याला टळा फाडला पोटाला, त्याला टळा फाडला पोटाला, तळ गेला खालचा पोट बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचं युद्ध जाहले आ हे प्रतापगडचं युद्ध जाहले, प्रतापगडचं युद्ध जाहले, प्रतापगडचं युद्ध जाहले, रक्त सांडले, पावनात गेला कृष्णाचा घाट, पावनात गेला कृष्णाचा घाट, लाविली ही गुलामीची ही वाट, लाविली ही गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला हा थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला हा थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला हा थाट जी जी जी.
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
भूमंडली
भूमंडली,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे,
कैसी असे
कैसे असे,
सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग,
राजसाधनांची लगबग,
राज्य साधनांची लगबग,
कैसी केली,
कैसी केली,
याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष
या उपरी आता विशेष
काय लिहावे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की. धन्यवाद. जय श्री जय भवानी,
जय शिवराय,
जय भवानी,
जय शिवराय,
जय भवानी. नमो पार्वती पते. हर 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 सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. धन्यवाद.
च्या मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहे. तर इथे मला सचिन दादा भेटले, तर त्यांच्याशी आपण जरा थोडक्यात माहिती घेऊया की ही संकल्पना कशी काय तुम्ही म्हणजे आणि काय साकारल्याबद्दल साकारल्यानंतर तुम्हाला यामध्ये काय काय तुम्ही हे केलं, ते थोडक्यात एक माहिती तुम्ही द्यावी अशी मला विनंती आहे.
सर्वप्रथम जय शिवराय. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्य. खऱ्या अर्थानं दोन हजार सतरा रोजी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं, हे मंदिर नसून हे शक्तिपीठ आहे, या शक्ती शक्तिपीठाचं भूमिपूजन झालं आणि कोविडचे दोन अडीच वर्ष वगळता या मंदिराचं काम दोन अडीच वर्ष कोविडमुळे थांबलं होतं. तर मागीलच चौदा मार्च ते सतरा मार्च या कालावधीमध्ये दोन हजार पंचवीस या कालामध्ये या मंदिराचं लोकार्पण सोहळा पार पडला. शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी हे मुख्य विश्वस्त आहेत या ट्रस्टचे आणि आमच्यासारख्या छोट्या छोट्या मावळ्यांना, मुठभर मावळ्यांना घेऊन जसं महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं तसं आमच्यासारख्या काही निवडक मावळ्यांना घेऊन राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून हे मंदिर साकारलंय. डॉक्टर कैलास महाराज निश्चित असतील हबब, त्यांचं मार्गदर्शन या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या या शक्तिपीठास लाभलं. मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघताय पूर्ण दगडी बांधकाम, जसं रायगडा किल्ल्याचं स्वरूप जसं दिलंय, रायगडावर जसं महाप्रवेशद्वार आहे तसं भ भलं मोठं हे महाप्रवेशद्वार जेव्हा तुम्ही प्रवेश करताय मंदिरामध्ये.
बरोबर, किल्ल्याच्या स्वरूपासारखं आहे. बरोबर बरोबर,
आणि हे मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण उभे आहोत.
उभे आहेत. हां,
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघा, खूप आकर्षक आहे.
ते
ज्या मूर्तिकाराने म्हणजे अरुण योगीराज यांनी जे अयोध्याचे जे राम मंदिराची जी रामललाची जी मूर्ती आहे तोच दगड तोच पाषाण अखंड दगडातून तेच मूर्तिकाराने ही आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती.
हां. हां. आणि तेच मूर्तिकारांनी निर्मित केली. अरे बापरे, खूपच आणि खूपच सुंदर अशी मूर्ती, म्हणजे हुबेहूब असं वाटतं की महाराज आपल्याशी आता बोलतील की काय.
हा कर्नाटक म्हैसूर येथील अरुण योगीराज आहेत, त्यांनी ही मूर्ती साकारली आहे.
आणि मग आपल्या मंदिरामध्ये मग सकाळी आपलं डेलीचं रुटीन काय, मग सकाळी किती वाजता मंदिर उघडं होतं?
डेलीचं रुटीन म्हणजे आपल्या इथले जवळचे काही शिवभक्त आहेत, तुम्ही आम्ही आपण सकाळी इथे महाराजांची नित्यपूजा केली जाते.
ओके.
पूर्ण साफसफाई करून पूर्ण हार दररोजचा महाराजांसाठी हार येतो.
हां.
छोटे छोटे दोन मंदिर आहेत, राजमाता जिजाऊ मासाहेबांचं आहे, तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे.
आणि तुळजाभवानी. हां.
इथे नित्यपूजा केली जाते पुष्पहार वगैरे परिधान करून. नंतर मग तो सकाळी साडेसात नंतर मंदिर ओपन दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी रात्री दहा वाजेपर्यंत मंदिर चालू असतं.
मंदिर आपल्या दर्शनासाठी ओपन होतं. ओके. आणि रात्री किती वाजेपर्यंत? दहा वाजेपर्यंत असतं. चालू असतं. ओके.
आणि ब बघायला गेलं तर लोकार्पण सोहळ्यानंतर खूप जास्त प्रमाणात ठाणे, रायगड, पालघर असो इकडच्या शाळेतील सहलींचा खूप प्रतिसाद.
हां.
आताच मगाशी तुम्ही बघितलं असेल का एक साडेतीनशे चारशे मुलांचा दहावीचा नववीचा वर्ग इथे मगाशी श्री वाणी विद्यालय कल्याण पश्चिम इथनं आला आणि अजून दहावीचा एक वर्ग येतोय, ते साडेचारशे पाचशे मुलांचा तो पटसंख्या आहे.
आणि हां, बरोबर. मुलांचं बरोबर आहे. अ, कल्याण. बरोबर. बरोबर.
तर एक आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये जी गडकिल्ल्यांची आता सध्याची अवस्था आहे की कुठेतरी खूप असे काही किल्ले आहेत जिथे शासनाकडनं आता संवर्धन केलं जाते किंवा आपल्यासारख्या शिवभक्तांकडनं संवर्धन केलं जाते आणि काही असे किल्ले आहेत की त्यांच्याकडे दुर्लक्षित आहेत, ढासळत चाललेत.
बरोबर. संवर्धन केलं जातं. बरोबर. संवर्धन होतं. बरोबर. बरोबर.
म्हणजे महाराजांचा तुम्ही जर विचार करता महाराजांचा श्वास म्हणजे गड किल्ले होते, कारण त्यांनी गडकिल्ल्यांच्या जोरावर हे महाराष्ट्र इतिहास घडवला आहे.
हो, बरोबर. गड किल्ले होते. घडवलंय. बरोबर.
आणि आमच्या शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून पण आम्ही गड किल्ले संवर्धन या अगोदर करत होतो, अजूनही करत आहे.
संवर्धन करतो. आता ओके.
परिसरामध्ये कुठल्याही समस्या असल्या तर आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठान तत्पर उभे राहतात राजूभाऊंच्या मार्गदर्शनाने.
बरोबर. बरोबर.
आणि म मंदिर उभं राहिलंय तर जे वयोवृद्ध लोक आहेत, जे सत्तर ऐंशीच्या घरातील किंवा अपंग लोक असतील किंवा काही ज्यांना चढ उतार करता येत नाही, ती लोक येऊन इथे महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात.
हां. बरोबर.
लहान लहान लेकरं येतात, जी खरोखर कालाची गरज आहे की त्यांना इतिहास महाराजांचा समजला पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
या हेतूने चांगल्या प्रकारे या महाराष्ट्रातून अमेरिकेतून युरोपवरूनही लोक इथे येऊन त्यांनी आपल्या या कार्याची दखल घेऊन त्यांनी स्तुती केलेली आहे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. आणि खरोखर खूप छान माहिती आपल्याला सचिन दादांनी दिलेली आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की आपल्या महाराष्ट्रातील काय पूर्ण हिंदुस्थानातील जी मंदिरं आहेत आणि जे आपण आज आहोत ते केवळ आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच आहोत. तर नक्कीच या मंदिराला तुम्ही व्हिजिट द्या, कारण की हे खरोखर शक्तिपीठच आहे. कारण की इथे आल्यानंतर वेगळीच ऊर्जा मिळते आणि आपल्या जे यंग जनरेशन आहेत त्यांनी इथे नक्कीच येण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पुढच्या पिढीला एक प्रेरणा मिळेल. आणि दादांनी आणि राजू भाऊंनी खूपच मोठं एक कार्य केले, तर त्यांना पण खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांचा खूप खूप धन्यवाद.
खरं तर शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व शिवभक्त आहेत, ज्यांनी खूप अतोनात या या ही जी शिवसृष्टी उभारलेली आहे, खूप म्हणजे रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत जा जागून पूर्ण या कार्यक्रमाचे जेव्हा आपण लोकार्पण सोहळा इथे येत होता, जवळपास येत होता, तेव्हा खूप जबाबदारी वाढली होती.
बरोबर बरोबर
भाऊंच्या आदेशानुसार पूर्ण रात्र रात्र भरून आपल्या सर्व शिवमावल्यांनी आणि तुमच्या आमच्यासारख्या सर्व शिवमावल्यांनी खूप इथेशी खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि पुढे जाऊन अजूनही भरपूर या संकल्पना आहेत प्रतिष्ठानाच्या माध्यमातून त्या उभारण्याचा प्रयत्न येतो.
अजून पुढे नक्कीच. आणि महाराष्ट्रातील सगळे जे मावळे आहेत आणि आपण सगळे या आपल्या मंदिरासाठी नक्कीच वेळोवेळी पुढे येऊ आणि अजून महाराजांचे महाराष्ट्रामध्ये एक मंदिर झालं तर अजून आपले प्रत्येक गावागावी मंदिर होण्याची आपण संकल्पना ठेवली तर नक्कीच ते पुढे साकार होणार आहे. तर धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान माहिती दिली.
जय श्रीराम.
जय शिवराय.
जय.
प्रवीण वरकुटे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Okay, thank you. माझा नवीन सबस्क्रायबर भेटलेला आहे मित्रांनी.
Welcome.
तर ओके, लगेच येईन दोन दिवसात.
व्हिडिओ कधी?
हा, बाय बाय.
वरकुटे ना, वरकुटे ना.
हा, हे बघा, तो नाव सांग, नाव सांग चॅनल मध्ये सांग नाव, तुझं नाव सांग, तुझं नाव.
प्रवीण वरकुटेला लाईक, शेअर.
हा, ओके चालेल, ओके चालेल चालेल.
गतिका चौधरी.
हा. तर मित्रांनो, आज आपण Chatrapati Shivaji Maharaj Mandir मराडेपाडा येथे आपण आज आलो होतो आणि आपण संपूर्ण मंदिराची माहिती घेतली आणि इथे सचिन दादा जे इथे मंदिरामध्ये असतात तर त्यांनी देखील आपल्याला मंदिराची संपूर्ण माहिती दिली. ती माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली. तसेच मित्रांनो, आज इथे वाणी विद्यालय कल्याण खडकपाडा येथून नववी दहावीच्या मुलांची सहल आली होती आणि त्यांनी देखील खूप छान प्रकारे महाराजांच्याबद्दलचे गर्जना पोवाडा सादर केला, ते देखील आपण या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर मित्रांनो, खरोखर त्या शाळेतील शिक्षकांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो, कारण की आपण शाळेतील सहली कुठल्या रिसॉर्टला किंवा फार्म हाऊसला घेऊन न जाता अशा आपल्या शक्तिपीठांना जर आपण मुलांना घेऊन आलो तर त्यांना एक जगण्याची नवीन प्रेरणा मिळेल, त्यांना एक काहीतरी एक महाराजांच्या बद्दलचा इतिहास माहीत होईल आणि ही भावना त्यांनी तिथली तेथील जे शिक्षक वृंद आहेत त्यांनी ती ठेवून आणि त्या मुलांना इथपर्यंत घेऊन आले आणि त्या मुलांना महाराजांच्या इतिहासाबद्दल, महाराजांच्या मंदिराबद्दलची माहिती त्यांनी प्रत्यक्षात दाखवली. तर त्या गुरुजनांचा पण मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी या मुलांना इथपर्यंत घेऊन आले. तर तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इथे आपले जे शिवभक्त मंडळी आहेत ते इथपर्यंत पोहोचतील आणि तुम्ही देखील इथेपर्यंत येऊन जा, कारण की आपण अशा ठिकाणी नक्की भेट दिली पाहिजे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.